गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा गजानन काय करतोय, तुमचा लाडका शंभू मोबाईल चालू करतोय. हा मोबाईल आहे स्क्रॅपमध्ये, म्हणजे स्क्रॅपमध्ये होता. मग गजानननं तो मोबाईल घेतला आणि नीट केलाय, नीट करतोय, चालू आहे त्याची प्रोसेस.
माझे स्कूलच्या
स्क्रू चावी बघा त्याची, धाम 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 पोप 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 धरी ना तिथं तू.
कुठं? हां, एवढी छोटी आहे मला. माझी स्कूलच्या पोरांनी उचलली.
हा हा काय नसते <laughs> करते पुढे पुढे काय बोलणार आहेस का?
नाही, पोर आले तेव्हा उचललं नाही. आता एवढीच राहिली माझ्याकडे, ती पण मी दुसऱ्याकडे. तर ही नीट केलंय आता, आता एवढ्यातच नीट केलंय.
दाखव.
तर हे
चालू झाला की?
चालूच केलाय मी आता. हो होय की.
बॅटरी लावली का?
हा मग गाणे लावतो.
गाणे पण आहेत का?
होय,
लागा.
आपली चिप लावतो. बघ साऊंड नीट केलेलं दाव ना.
अरे त्याच्यावर गाणे लावशील पण कॉपीराईट पडेल.
हा मग नको का?
थोडं लावून लगेच बंद कर.
चिपच दाव ना.
दाबलंय की, तूच कुठं काय करते?
चिपच चिपच चिपचं ऑप्शन.
जरा हात पुढे घे तू, पुढं सर. हे लय लांब झाला कॅमेरा. कुठल्या कंपनीचा मोबाईल आहे?
सॅमसंग.
सॅमसंग.
सॅमसंग अद्ययात करीत आहे. दाव ना.
दाखवते की.
दावते
अरे हे पडायला लागलं की.
काय नाही ते असं जर नाही तर स्क्रीन टूच टूच हे काय आपलं
स्क्रीन टचचा नाही ना काय?
नसते ते. ते काय तिचा मोबाईल आहे.
किती वाजले ते? कधीच आहे टायमिंग?
बारा नाही, त्याला टायमिंगच बसवलं बसवलं नाही.
बरं तुझं नाव सांग. ए मुला, ए पोरा, बरं बघ, तुझं नाव सांग.
हम्म हम्म गजानन.
ए तसं सांगतेत का? नीट सांग.
गजानन सोमनाथ साठे.
सोमनाथ साते.
सोमनाथ साठे.
ए नीट बोल. गजानन.
सोमनाथ साठे.
कुणाला सांगतोय तू?
तुम्हाला
कुणाला? आम्हाला?
हां
तोंड कुठं आहे? हा नीट बघ इथं समोर.
खाली. हां
आपल्या ताई आणि दादांना सांग. हा चल.
हां,
गजानन सोमनाथ साठे.
अरे नीट आवाज.
गजानन सोमनाथ साठे.
हां, इयत्ता
आठवी.
तुकडे अजून बघायचे. <laughs> तुकडी नाही काय. हां, वय किती आहे?
क मध्ये घ्यायची. तेरा.
मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर.
तू तेरा देख.
मेरा देखो.
तेरा तेरा देख.
बरं ऐक, बरं ऐक, आता आपल्या ताई आणि दादांना तुझी ओळख सांगितली.
मैं बारह देखता हूँ.
उर्फ तुला गजानन सोडून उर्फ काय म्हणतात? काय म्हणतात?
मतलब
शंभू.
हाँ
गजानन उर्फ
शंभू.
श श काय म्हणतात म्हण बरं.
हाँ शंभू शंभू
भ भ भ भ भटजी सांग
शंभू.
नेट.
इथं दाव, इथं इथं इथले अनेक घाण निघाल आहे.
अरे रामा, फोकस आउट होतोय सारखा.
तू इकडं आणि ती ती पाडशील ती पाडशील.
रे रामकृष्ण,
बारा वाजले, चल झोपायला आता.
रात्र झाली,
असं बारीकाईनं काम करावं लागतं.
काम करायला लागते का बारकाईनं?
हम्म.
हम्म.
आता हे लावायचं. हो तिथलं तर राहिलंच की. दाव इथं इथं दाव, इथं दाव. हे आपल्याला गाणं लावायचं होतं आज.
लाव ना परत आता.
हा का आलं दिसते का?
हम्म.
नाही सर्व टॅक्स.
हा कर, बदल बदल. बघा ताई आणि दादांनो, तुमच्या लाडक्या शंभूनं मोबाईल नीट केलेला आहे. कसा वाटतोय? भंगारमधला तो मोबाईल आहे, त्यानं तो शोधून आणला.
तू सांग ना, मी आता आले म्हणून व्हिडिओ संपूर्ण केलाच नाही.
हो, मी जस्ट आत्ता माळशिरसवरून आले, त्यामुळं मला त्याचा संपूर्ण व्हिडिओ बनवता आला नाही.
मी घरात एकटा का
आल्याबरोबर मी त्याला बघितलं तर तो मोबाईल नीट करून त्याचा झाला होता. जर मी लवकर आले असते ना. आई आली नाही अजून. इलेक्शन होतं हो काल. नाही, इलेक्शन होतं काल हो.
इथं अंधुक अंधुक दिसते.
तर काय बोलत होते मी?
<laughs> आता आले.
आत्ता जस्ट जस्ट आत्ता आले आहे. आणि मला सांगायचं आहे, भंगारमधला तो मोबाईल आहे.
ही तुटल.
बघू तोंड बघू.
काय?
बघू बघू.
बघ इथं दाव तोंड.
कसं बघू?
काय सांग ना.
हम्म, धर दोन्ही पण ते.
नाही पुसायला. ते पाण्याचा ग्लास घे माझ्या हातात.
पाण्याचा ग्लास.
हो.
चकाचक केला गे का तू. रामा कृष्ण हरे. झालं का?
नाही.
अरे मला जायचंय.
जा कार्ड ना आपल्याला जोशीवाला.
कार्ड ना?
हम्म.
कार्ड मी देते तुला, थांब.
दे.
मला टुलेटवर नाही होती माघारी, तुला देते, हंड्रेड पर्सेंट देते, कारण माझ्याकडे आहे ते शिल्लक कार्ड.
वाव, न्यू मोबाईल घेतला मी आजच पाचशेला.
हो
<laughs>
तर झूट बोले कमा काठी. अरे तो एवढ्या दमानं म्हणल्यावर आपली ताई आणि दादा सगळं पळवत पळत व्हिडिओ बघतील.
तू पळवून ते काय फास्टमध्ये टाक.
फास्टमध्ये नाही, हे ह्याला व्ही एन ॲप नाही माझ्याकडं आता सध्या. स्टोरेज फुल झाली, त्याच्यात काय कुठला ॲप घेता येई नाही.
तुटायचं मला भ्या वाटते का? नाही नाही
आता त्याला गम लावावं लागेल तसला.
नाही तसं नाही.
मग
हातवडे असते ना आता ठोकला असते.
शहाणा दिसतोय की, म्हणजे सगळं चिंदळा करशील.
नाही तिकडं जाऊ बर काय दाव ना.
तर धावना तोंडात घालून हे करायचंय सांग की मग तसलं. आ चुप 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 चुप. अरे ह्याची लाईट चालू असल्यामुळे फोकस आउट होतोय तो, मध्ये मध्ये करू नको. आवर की गमगम व्हायला लागलं इथं.
हम्म धुतला बर का पहिल्यांदा म्हणून म्हणतच की. ये है हमारा मोबाईल. किधर भाई चार्जिंग लाईट है. हो आवाज दाव आवाज दाव आवाज दाव.
इकडं असं फोकस लावते तर सारखं मोबाईल तर फोकस आउट व्हायला लागलाय. कसं काय मोबाईल केला का नाही नीट? एवढ्या लांबचं व्यवस्थित दिसत नाही. चला फेसबुक तर दिसलं पहिल्यांदा.
मग I D सांग तुझी.
कोणाचे? ओ ताई आणि दादांनो मला सांगा, गजानन मोबाईल नीट केलाय, कुणाला घ्यायचा आहे? घेणाऱ्या ज्यांना पाहिजे ना त्यांनी कमेंटमध्ये सांगा. हे पाच सहा लाख रुपये तर सांगते या मोबाईलचा. हे पाच सहा लाखाला सांगू का जास्त सांगू?
थारेल की त्याच्यावर गाडीला काय
हा अठरा लाख सांगते. बरं हा, हे शंभूनं मोबाईल नीट केलाय, अठरा लाखाला पाहिजे असेल तर बघा, वाटलंच तर थार गाडी देऊन मोबाईल घेऊन जावा.
हम्म
चालतंय का?
साधे असली तर चालेल म्हणा,
साधी गाडी नको बाबा, थारशिवाय नाही. मोबाईल केवढा किमतीचा आहे.
आपण तर नट बसवलीच नाही की.
<laughs> नीट कोणी केलाय? गजानन शेटनी नीट केलाय. शाबास.
हक नट लाव इथं काढलेली.
बघा युक्ती बघितली का? युक्ती, नट हरवू नयेत म्हणून कुठे गेलं? हा इथं गेलं. नट हरवू नयेत म्हणून त्यानं चुंबकला नट ल लावून ठेवले ती. आहे का नाही गजानन हुशार? कमेंटमध्ये सांगा. हट तरीके भीक मागते मी नुसती कमेंटची, कमेंट करत नाही ते ना काय नाही ते अजिबात सुद्धा.
मॅडमला जाऊ
मॅडमला? कोणत्या मॅडमला?
कोरट कर
कोरटकर मॅडमला. त्या काय करणार आहे त्या?
बघायचं मोबाईल.
काय बघायचंय? मोबाईल.
हा कुठे गेला
हां
मग मी आउट ऑफ मार्क पाडले.
होय लका बरोबर.
हा अगदी ताई
आधी एक ए बाप्पा.
लावायसाठी ठेवली.
होय
आउट ऑफ पंचवीस पैकी पंचवीस.
बघा तो ह्याला जातोय बरं का,
मास्टर
मास्टर दीप न रे काय म्हणतात English, spoken English या ट्युशनला जातोय इंग्लिश शिकायला.
spoken English
तर त्यानं बघा किती पंचवीसपैकी पंचवीस मार्क पाडलेले आहेत. मग मला सांगा आहे का नाही शंभू हुशार? बरं ते झालं. मोबाईल अठरा लाखाला द्यायचा आहे. अठरा लाख असला हायफाय मोबाईल कुठंसुद्धा भेटणार नाही.
खरंय.
पटकन थार गाडी बिडी घेऊन या आणि मोबाईल घेऊन जावा. मोबाईल उचलत नसला तर जे सी बी घेऊन या, आपण जे सी बीनं मोबाईल उचलून कंटेनरमध्ये ठेवू. हां आणि तुम्हाला देऊ.
आहे.
<laughs> चिकटलं होतं.
हम्म, ते ह्याला लव चंबक असतं ना.
आता कधी पण व्हिडिओ बंद पडेल, कारण तर आमच्या गॅलरीमध्ये स्टोरेज नाही जास्त, हे लगेच झटकं मारतं या, त्याच्यामुळं पटकन मध्येच बंद पडला तर आधीच सांगते बाय बाय, आधीच करून ठेवते, परत काय काय असं ना होईल का?
होईल की.
मग उरक की लवकर.
थांब ना मग.
खुशी देख रहे, खुशी देख रहे, देख रहे आप खुशी? ये खुशी, ये खुशी कैसी है? ये किस बात की खुशी है? चेहरे पे झलक रही है खुशी, देख रहे? ये मोबाइल की खुशी है, नीट केले की खुशी है.
हक.
हाँ बघू, हाँ बघू, ए क्या बात है, ए, लड़की पटने पर भी इतना खुश नहीं होगा, इतना खुश हो रहा है तो.
इधर दिखा मुझे नहीं. बघू बघू. थांब, हे काय अडकलं? व्हिडिओ लाव.
असू दे आता, जर बाय बाय करू आपण आपल्या प्रेक्षकांना. बर आता आता गाणं हे तर मग तू प्रेक्षकांना कसं ऐकवणार?
गाणं गाणं.
बरं चला, गजाननचा कसा वाटला मोबाईल नीट करण्याची पद्धत आणि त्यांना नीट केलेला मोबाईल अठरा लाखाला विकायचा आहे. पटकन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कोणाला पाहिजे असेल. पैसे वाढवून पण चालत्यात आहे, अठराचे एकोणीस वीस लाख रुपये पण चालत्यात आहे. चला मग बाय करा, बाय. ए बाय कर बाय.
बाय.
हां.
नाही.